बघा कुर्ल्याचा कालन एकदम गरमागरम तयार झालेला आहे. कसाला सांग बघूया,
ते खाते एकदम चांगला.
खाऊच्या आधीच सांगतो. नमस्कार मंडळी, तर आता ना पाऊस पडता तर एक कुर्लेवालो इलेलो, त्यांना आपल्या शंभर रुपये घे आठ कुर्ले दिले ना. आता ते ना बादले सोडता, बादले सोड तसे नको.
हे बघा सोडते नाही जायचे
अरे काय
पाणी वर भुतू नाही तर वर येतं.
होय होय, पाणी होतं तू बघ आधार करू नको.
हे बघा
किती बरे आहेत ना गे?
सकटच बरे मस्त जितेच सगळे सगळे
ते शंभर रुपये आठ गडनदीतले कुर्ले एका माणसाने आपल्याला आणून दिले आणि मंगळवार असा आज.
सगळे जिते होते मस्त.
आणि हे बघा आता हे काय गरम पाणी टाकू काय ना वायस, कारण ते डेंगे आपले कसे पकडू गावाचे नाही.
होय होय
आपण एक काम करूया, वरती गरम पाणी टाकूया, मग ते मरतले आणि मग डेंगे सोडतले.
थांब जरा गरम करत ठेवलंय पाणी.
वरती ना परत ठेवू आहे.
नको चढायचे नाही तसे,
कशात परा
हा
नाही चढायचे तसे
होय ते आई आता काय कुर्ले
उतारतले पाणी तसे वाहत जातले.
होय ना,
हो कुर्ले हो मासे आता उतार
त्यांनी अंडी बिंडी लावले आणि तेव्हा खोकले असतात, आता जरा भरलेले असते ना.
आता भरले, आता चांगले आहेत. आणि मिरगा कसे पोरा लावतात ना तेव्हा एकदम पोकळ, त्याच्यात काय मांस नसतं.
हम्म
हे आता भरी वाटतं ते चांगले.
आता हे जाऊन चिखलात आणि ऋतान होतले, बिया जाऊन राहतले आता हळूहळू सरायच्या टायमाक.
हो सरायच्या टायमात परत हे होतं वर्षाने पिला लावतात ते पोरा हवा बियात जाऊन राहते.
परत पाऊस पडलो की परत वर येतली होय ना, तवसर ती बिया जाऊन राहतात कुर्ले
ह्या ह्या ह्याच्यात पण राहती ह्याच्यात कोपऱ्या बिपऱ्या.
कोपऱ्या बिपऱ्यांमध्ये मातीत.
आम्ही आता बावड्यात धूक गेला ना गिमा अगोदर पाणी नाही होता, नळ होतो ना तेव्हा सरसरत त्या पतेऱ्यात पण खास म्हणजे हे नाही मग ते सुक्या ह्याच्यातले धरू नाही आम्ही.
हम्म होय ना. हम्म आता हे शेवटचे, आता याच्यानंतर गावाचे नाही कुर्ले.
नाही गावात नाही आता गावात
हे बघा आई आता ना याच्यात गरम पाणी होत, गरम पाणी टाकल्यावर मरतले ना हे डेंगे सोडतले.
बरं एकदा ना आमच्या दादानी कुर्ले एवढं बरं हाणलं, अर्धी बाडली सासूबाईने उकळ आणि पाणी नाही भुतून वाटलं, अरे पाणी सगळं दुधासारख्या इला एवढी एक एक कुर्ली माझ्या वडिलांनी दुधासारख्या इला पाणी.
फेस येतो का? हम्म
आणि ख मग चव नाही रवली मोडू डेंगे
हे बघा लगेच हात नको थांब आधी माझा होईल.
नाही गाव
हे बघा गरम पाणी ओतल्यावर जरा ह्या झालं, जास्त गरम होतं, कोमटच होता पाणी, पण त्यात डेंगे त्याचे घळवल्याने येतात ना.
हो मोठेच होता चिमटो उचल.
बरे आहेत ना गे मोठे.
बरे आहेत.
आपण आहे तसाच ठेवतो.
हे नर मांदी आहे, हे नर नाही
हम्म
नको नको आहे तसं नको, नंतर
आपण बऱ्याच वेळा
नको काढू.
धुवून धुवून स्वच्छ नंतर करूया. यातच टाक सगळा.
ते ब्रशान जर घासू का माती ते का लागलेली असतली.
हे सगळे मांदीच होत. नर बघूया एक तरी गावता काय. चिमटो की नाही हो, ह्यो नर आहे बघ.
हम्म याआधी आपण कुर्ल्याचा कारण दाखवलो, पण ह्यावेळी जरा म्हटला पुन्हा एकदा दाखवूया. बरेच दिवस रेसिपी आपण टाकलो नाही चॅनलवर.
ह्यो नेर
जरा भरीव वाटतात ना पकडल्या, जड वाटतात ना.
वाटत जड वाटत. ह्यो भरीवच आता भाताचा फुल खाल्यानी ना.
हम्म.
आई सगळ्या त्याच्यात टाक, हे मधलं भाग पण त्याच्यात टाक, धुवून नंतर स्वच्छ नंतर
हम्म तेच.
कुर्ल्याच्या कालवण करण्यासाठी वाटप केलंय मी हे. ते मी काय केलं म्हणजे कांदे, चार कांदे आणि सुक्या खोबरं, सुक्या खोबऱ्याची हे ना वाटी मी गॅसवरती जाळी ठेवून भाजून घेतलं आणि थोडंसं ना सु ओलं खोबरं मी ते कढईमध्ये त्यात मिक्स केलं आहे बघा. हे चार कांदे आणि एक खोबऱ्याची वाटी, म्हणजे सुकं खोबऱ्याची ना हे गॅसवर भाजलंय आणि एक ओल्या खोबऱ्याची, छोट्या ओल्या खोबऱ्याची वाटी, हे वाटप आहे ह्याच्यामध्ये. मग ह्याच्यामध्ये मी काय आलं लसूण घातलेलं नाही, कारण आलं लसूणची मी पेस्ट घालणार आहे आतमध्ये. आणि नंतर मग हे वाटप लावून झालं ना की कुर्ल्या साफ करताना तुम्हाला दाखवते. हे मोठे मोठे डेंगे आहेत ना हे घेतले त्याला आमटीत टाकायला हे, आणि बाकी छोटे आहेत ना हे सगळे मी वाटून त्याचं रस काढून घालणार आहे. हे सगळे स्वच्छ केले ना, हे चांगले स्वच्छ धुवून घेतलेत मी. आता हे ह्याचे फेंदे काढायचे हे बघा. हा जो भाग आहे ना हे असं एक काथ्यासारखं ते काढून टाकायचं. हा धरायचं इथे आणि असं उडायचं ह्याला, हे बघा. आणि हा जो भाग आहे ना हा हे असं दिसतंय ना, हे हे काढून टाकायचं. आणि आता धुवायचे नाहीत हा, मगाशी मी स्वच्छ धुवून घेतलं, आता हे धुवायचं नाही. आता आमटीला उकळ आला ना की त्यात असेच सोडायचे, म्हणजे ही आतमध्ये जे लाख आहे ना ही तशीच राहते आणि त्याच्यामुळे आमटी चविष्ट होते. हे बघा एकदम सोपं आहे. आता हे बाकीच्या उरले ते मी साफ करून घेते. आणि हे सुद्धा डेंगे मी घालताना हे बघा दगड घेतला, हे ना थोडंसं असं असं फोडून घेणार आहे, म्हणजे पटकन फुटतात आणि त्यातला आतला रस आहे ना तो आमटीमध्ये येतो चांगल्यापैकी. आता ह्याच्यामध्ये हे पिवळं पिवळं दिसतंय ना, हे सुद्धा चमच्याने मी काढून घेणार आहे. आणि आमटीला उकळ आला की मग त्या आमटीमध्ये हे सोडायचं की मग घट्ट होऊन राहतं आणि आमटी जरा दाटसर होते. तर ते बाकी सगळं मी साफ करून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. बघा चुलीवर ना अख्खे कांदे आणि अख्खं सुको खोबऱ्याची वाटी भाजून घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारचं वाटप होतं. आणि हे वाटप आहे ना आपण ह्याला सुद्धा घालू शकतो चिकनसाठी. हा हे बघा आपण काळं चिकन जे करतो ना तेव्हा त्यासाठी हे वापरून वाटण वापरलं जातं. हे बघा अशा प्रकारे कांदे, सुकं खोबरं आणि थोडंसं ओलं खोबरं आहे ते मात्र मिक्सर कढईमध्ये भाजून घ्यायचं. हे मी आता मिक्सरमध्ये ना थोडेसे असे म्हणजे पल्स मोडवरती मी वाटून घेणार आहे. म्हणजे ह्याच्या आतमध्ये जे ह्याच्यामध्ये जो जो मांस असतो ना ते सगळं आपण गाळून नंतर गाळणीने घ्यायचं आणि मग ते आमटीमध्ये घालायचं. हे बघा आता याचं काय माहिती हे असं गाळणीने गाळून घ्यायचं हे. आता ह्याच्यामधलं सगळं जे मांस असतं ना आतमध्ये डेंग्यांमध्ये जे आलेलं आहे, जास्त नाही करायचं कारण मिक्सरचं पण ब्लेड तुटण्याची शक्यता असते. आणि बऱ्यापैकी घेतलेलं आहे करून. आता मी हे सगळं गाळून घेते परत सगळं. हे बघा ही चुनी माझी गाळणी आहे, चहा गाळणी, मी असं याच्यातच ठेवली आहे ती, ह्याच्यातनं अजिबात कच येणार नाही.
आणि ह्याच्यात खरं तो ह्या जो रस असतो ना ह्याच्यात सगळं सत्व असतं. दुसरं पाणी घालायचं, हे दोन तीन असं गाळून गाळून पाणी घ्यायचं, दुसरं पाणी ह्याच पाण्यामध्ये शिजवायचं चांगलं, थोडंसं वाटप घालायचं, शिजवायचं. मग पूर्वी लोक म्हणजे आम्ही सुद्धा पूर्वी पाट्यावरच वाटायचो, पाट्यावर वाटून पण छान होतं. ते डेंगे ठेवलेत मी फक्त, मोठे होते तेवढेच ठेवलेत, बाकीचे नाही ठेवलेत मी, वाटून घातलेत. आणि बघा फोडणीसाठी हा कांदा, कढीपत्ता थोडाच होता माझ्याकडे. नंतर ही आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकणार आहे. ते झालं की नंतर हे बघा हे आपण डेंगे गाळून घेतलं पाणी, ह्या पाण्यात आपण शिजवायचं आहे. हे वाटप आहे, हा आमचा मालवणी मसाला, हा गरम मसाला आणि हिंसा जाण्यासाठी दोन तीन कोकमं टाकणार आहे. तर बघा ते तेल मी तापत ठेवलंय, आता त्याच्यामध्ये कांदा घालते. चांगला आपण कांदा हा परतून घेऊया. आणि याच्यामध्ये ही आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालायची आपण, वेगळं आणि काय आलं लसूण याच्यामध्ये घातलेली नाही आहे, थोडीशी ती घालायची आहे, थोडीशी चवीसाठी आणि हिवळ्यात जाण्यासाठी कोथिंबीर फोडणीमध्ये घातली आहे. बघा चांगले परतून घेऊया, चांगलं परतायचं जरा. बघा आता हा आमचा मालवणी मसाला एक चमचा घालते, तो पण परतून घेऊया. बघा आणि आता हे आपण बारके बारके डेंगे होते रस काढला ना तो घालूया. आणि शेवटी आपण काय करायचं याच्यामध्ये वाटप घालायचं आहे नंतर, आणि हे पण घालूया. आणि ते पेंडे काढले आहेत ना ते नंतर घालायचे. हे सुद्धा ना ह्याच्यात हे बघा फोडून घेतलं, दिसतंय तुम्हाला, हे दगड बरोबर घेतलंय, हे चांगलं ह्याच्यातला सगळा ज्यूस आहे ना तो ह्याच्यामध्ये उतरेल. बघा हे आहे ना, हे बघा ती लाख वगैरे काढून घेतले, जरा ह्याला उकळ आला ना की मग ह्याच्यामध्ये घालायची, तो पण घालायचा ना असं फुटल्यासारखं होतं. मग आपलं जसं आता हवी आहे त्याप्रमाणे थोडंसं दोन चमचे मी वाटप घालते. त्याला चांगलं दहा मिनिटं चांगलं उकळून घेऊया आणि नंतर मग आपण बघूया पुढे हे घालायचं आहे तेव्हा, पेंदे घालायचे ना तेव्हा. आता वर झाकण ठेवून देते. मिनिटं झाली आहे, हे बघा किती सुंदर याला उकड आलाय तो बघा. आता याच्यामध्ये आपण मीठ घालूया, चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि आता हे हे जे आपण पेंदे ठेवले होते ना हे याच्यामध्ये घालायचे.
बघा घट्ट होणार आहे. जर पातळ हवं असेल तर थोडंसं पाणी घालायचं. हे बघा घट्ट होणार. आता हे घातलं ना की ते, हा हे सुद्धा कसं घट्ट आलं माहिती आहे, आता आपण ते बारके बारके डेंगे लावून घेतलं होतं ना, तर त्याचं जे मांस असतं ना त्याच्यामुळे घट्ट होतं. हे बघा, तर हवं असेल तर पाणी घालायचं. आणि आता दोन तीन कोकमं घालते, कारण थोडीशी याला हिमसपणा असतो ना, त्यामुळे कोकमं घालायचे. बघा थोडं याच्यामध्ये पाणी घालते, घट्ट होणार आहे आणखी ते. आणि गरम मसाला. आणि आता दहा मिनिटं झाली ना की मग ह्याला एक चमचा गरम मसाला घालते. याला आपण बंद करून टाकायचा गॅस. शिजलं सगळं. आता मात्र ह्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, कारण झाकण ठेवलं तर ओतू जाऊ शकतं हे. त्यामुळे आपण हे असं उघडं, म्हणजे असं टोप असा उघडाच ठेवून आपण आपण करायचं आहे, चांगलं ते उकळून घ्यायचं आहे. कुर्ली शिजली कशी ओळखायची, हा पेंदा आहे ना, ह्याचा आतमधला बघा हे मांस आहे, हे घट्ट आलंय. किती सोपी पद्धत आहे ते बघा. कळत नसेल तर हे असं ग-, किंवा दहा मिनिटं चांगलं उकळवलं की तयार शिजते ती. हे बघा आतमधला सगळा भाग जो मगाशी दिसत होता आपला मऊ मऊ तो चांगला घट्ट आलाय. म्हणजे आता ही आमटी आपली तयार झाली आहे, समजलं ना. आता झालं, त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली की गॅस बंद करून टाकते.
तर मंडळी हे बघा, ऐन नोव्हेंबरच्या थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला पाऊस पडत असल्यामुळे कुर्ल्या मिळालेल्या आहेत आणि त्याची आपण रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्ही पण अशाच प्रकारे रेसिपी नक्की करून बघा, ती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच Yogesh Parab recipes या चॅनलवर इतरही विविध व्हिडिओ आहेत, तेही नक्की बघा. हे व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पाच किलो ना?
नोव्हेंबरमध्ये खाल्लेलं कुर्ले,
नाही.
हे बघा पाऊस पडत असल्यामुळे आपल्या नोव्हेंबरमध्ये कुर्ले गावलेले आहेत.
हो.
तुम्ही करून बघा आणि ते कसा झाला आमका सांगा.
अगोदर वडिलांच्या वेळात खा कुणी घालीत ना वडील माझे.
हम्म, आता हे सरायचे कुर्ले ना, चलत.
हम्म. करायचं मस्त खाऊन बघा.
हम्म.